कृषिमंत्री कोकाटे यांच्या अंगावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न, नाशिक रोड येथील शिवसेना ठाकरे गट आक्रमक. राज्याच्या विधानसभेच्या सभागृहात रमी खेळण्याचा आरोप असलेले कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक रोड येथे एका कार्यक्रमाला आले असता त्यांच्यावर येथील दुर्गा उद्यान मंदिराजवळ पत्ते फेकण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरे गटांच्या वतीनं करण्यात आला. ठाकरे गटाचे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भैया मनियार, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, निलेश शिरसाट, सागर निकाळे, स्वप्नील औटे, वैभव वाडेकर, अश्विन पवार, विजय भालेराव, आशिष उगले, आकाश उगले, राजीव मोरे, अनिल गायखे, किरण डहाळे आदी नाशिक रोडच्या समस्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे एका कार्यक्रमाला येणार होते हे कळताच ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कोकाटे यांच्यावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देवी मंदिर येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने छत्री वाटप कार्यक्रम सुरू असताना शिवसेना गटाचे कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन पत्ते फेकले. या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भैया मनियार, योगेश देशमुख, निलेश शिरसाट आदींना शिवसैनिकांना ताब्यात घेतलेलं आहे. दरम्यान यावेळी वातावरण तणावपूर्ण झाल्याने शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ घोषणायुद्ध झाले आणि यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र या कार्यक्रमादरम्यान नागरिकांची मोठी गर्दी झाली तर थोडी वेळ वाहतूकही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. या प्रसंगी बाईट शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख भैया मनियार यांनी BBS न्यूजशी बोलताना सांगितले. Bharat Chavan, BS news, Nashik road, Nashik.
पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेले आहे. आणि हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना माझ्याकडे 5 जण होते म्हणून म्हणलं 6 जण लागते रमी खायला, म्हणून माणिकराव आलेले आहे, तर 6 जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. इतकी भयानक परिस्थिती शेता सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर, आम्ही 5 जण आहे, 6 जण लागताय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आहात आणि तुम्ही हे आंदोलन इथे करत आहात, काय त्यामागचा हेतू?
उपजिल्हा प्रमुख हा आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात, मग राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो.
बरोबरचे सगळ्यांनी प्रेम आहे.
जे विषय मांडायचे ते मांडतात, कसं करायचं?
अरे नव्हते कोण गाडी ते हे पाय 1 2 झालं का रे तुझं फक्त? अरे काय सगळ्यांनी नाही शेतकऱ्यांनी असंच चाललं. अरे टीव्ही खपाखप लाईन चालू आहे, फोनवर फोन करून राहिले.
घे, चल, गाडी घे, चल, घे, घे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधामध्ये आज नाशिकमध्ये आंदोलन करण्यात येत आहे. काय नेमकी भूमिका आहे?
राजीनामा झाला पाहिजे, या कृषी मंत्र्याचा राजीनामा झाला पाहिजे. त्यांना रमी खेळायला वेळ आहे, शेतकऱ्यांना यायला वेळ नाहीये. आणि ही बघा काय परिस्थिती आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत आणि नाशिकच्या दौऱ्यावर असताना ते देवळाली कॅम्पकडे जात असताना शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी
बघा काय परिस्थिती बघा.
हे मागे घे.
ये, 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 चला, चला. बघा काय परिस्थिती आहे. चांगला विषय जनतेसाठी मांडायचाच नाही, जनतेसाठी काही विषय चांगला घ्यायचाच नाही. त्या कृषी मंत्र्यांना पत्ते खायला वेळ आहे, जनतेकडे बघायला वेळ नाहीये. अरे काय परिस्थिती शेतकऱ्यांची.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी.